भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. नित्य स्वामी दर्शन. श्री स्वामी समर्थ. वेदनेने तळमळणाऱ्या आपल्या बायकोला पाहून नारायणदास गलबलून गेला. एका सिद्ध अवतारी पुरुषाला आपण निंदाव्यंजक बोललो याचे शासन बायकोला का, ह्या विचाराने त्याच्या अश्रूंचा बांध फुटला. तो स्वामींचे स्मरण करत पुन्हा बोलू लागला, स्वामी, झालेल्या अक्षम्य अपराधाबद्दल मला शासन करा, परंतु माझ्या या अश्राप बायकोची सुटका करा. नारायणदासाने दक्षिण दिशेकडे तोंड करून साष्टांग नमस्कार घातला. आपले दोन्ही हात पुढे पसरले, डोळे मिटले. इतक्यात त्याच्या हातांना स्वामींचे चरण लागले. स्वामी यतिवेशात साक्षात प्रकट झाले होते. ते तेज पाहून नारायणदास चमकलाच. स्वामी नारायणदासाला म्हणाले, अरे, त्या तीर्थयात्रा करणाऱ्या सच्छील ब्राह्मणाजवळ आमच्या अवतारी अस्तित्वाची चेष्टा केलीस काय? स्वामींनी कसे ओळखले याचे नारायणदासला आश्चर्य वाटले. तेव्हा नारायणदासाने स्वामींचे चरण घट्ट पकडले, क्षमा मागितली. म्हणाला, स्वामी, झाल्या अपराधाबद्दल मला क्षमा करा. अशी चूक पुन्हा होणार नाही, परंतु माझ्या बायकोला प्रसूती वेदनांपासून वाचवा, तिची सुटका करा. मी काय उपाय करू तेवढे कृपा करून सांगा. स्वामी म्हणाले, अक्कलकोटला जाऊन रुद्राभिषेक कर आणि 1000 ब्राह्मणांना भोजन घाल. एवढे म्हणून स्वामी अदृश्य झाले. सायंकाळी नारायणदासाची पत्नी प्रसूत झाली. तिला मुलगा झाला. मुलगा 5-6 महिन्यांचा झाला तेव्हा बायको नारायणदासाला म्हणाली, नवस फेडायचा आहे ना? बायकोचे हे प्रेम भारले बोलणे त्याला कळले नाही. तो एकदम संतापला, वेड्यासारखे करू लागला. नवस फेडायचे खरे तर तो विसरला होता. आठवण करून दिल्यावर लगेच तयारीला लागायचे सोडून तो वेडेवाकडे बोलू लागला. स्वामींविषयी पुन्हा निंदाव्यंजक बोलू लागला. तेव्हा त्याच्या बायकोने आणि आईने त्याला धरून अक्कलकोटला आणले. स्वामी नारायणदासाला पाहता क्षणी गरजले, काय रे, माजलायस काय? कृतघ्नपणाचे प्रायश्चित्त हवे का? स्वामी एवढे बोलले आणि उठून गेले. तो अपशकून होता. त्या क्षणी नारायणदास आजारी पडला. 4-5 महिने झाले. त्याच्या चूक लक्षात आली. सर्वजण मग स्वामींची सेवा करू लागले. स्वामी दयाघन होते. त्यांनी फक्त आपली लीला दाखवली होती. 4-5 महिन्यानंतर नारायणदास बरा झाला. त्याने रुद्राभिषेक केला, 1000 ब्राह्मणांना जेवू घातले, स्वामींची करुणा भाकली आणि तो पुन्हा बीडला परतला. परतताना तो पूर्ण स्वामीमय झाला होता, इतका की निघताना स्वामींनी त्याला आशीर्वाद दिले. असा स्वामींचा आशीर्वाद सर्व स्वामी भक्तांच्या पाठीशी सदैव राहू दे, ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.